जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बरड येथे फलटणकरांचे पहिले मानाचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या बरड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाला व सेमी पास झाला आहे की नाही. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व आदत किंग एक्काची गाडी सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 9मधून लागली होती. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 2मध्ये दोन गाड्यांमध्ये जबरदस्त लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने व आदत किंग एक्काने निकाल घेतला व गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, खरोखरच या सेमी क्रमांक 2मध्ये डोळ्यांची पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला बकासूरने व आदत किंग एक्काने निकाल घेतला, त्यामुळे बकासूर व आदत किंग एक्का फायनलसाठी पात्र ठरले आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.